नमस्कार. मातीपासून बनवलेल्या या छोट्या छोट्या कुंड्या आणलेल्या आहेत. यांचा उपयोग चिमण्यांना पाणी पिण्यासाठी करण्यात येणार आहे. धनगरवस्ती शाळेतील जे झाडं आहेत या ठिकाणी तुम्ही ऐकू शकताय, बॅकग्राऊंडला चिमण्यांचा खूप आवाज येतोय. उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. त्यांच्या पाण्याची सोय करणं ही आपली जबाबदारी आहे. बालचिमुकल्यांना विषय घेतला की आपण चिमण्यांसाठी असे पानवठे तयार करायचे का, तर त्यांनी हो असं सांगितलं आणि प्रत्येकाने दहा दहा रुपये जमा केले आणि त्यामधून हे चिमण्यांसाठी छोटे छोटे मातीपासून तयार केलेले पानवठे आणलेले आहेत. आता हे आणण्याचं पाठीमागचं कारण असं की जर प्लॅस्टिकच्या किंवा इतर कुठल्या भांड्यामध्ये आपण चिमण्यांना पाणी ठेवलं तर ते पाणी लगेच गरम होतं आणि चिमण्या ते गरम पाणी पित नाहीत. याच्यामध्ये मात्र पाणी अतिशय थंड राहतं आणि त्या खूप आवडीनं पितात. बऱ्याच वेळा याच्यामध्ये चिमण्या आंघोळ करताना सुद्धा निदर्शनास येतात. तर ह्या याला आता ताराने आपण झाडावर बांधणार आहोत आणि त्याच्यामध्ये चिमण्यांच्या पाण्याची सोय करणार आहोत. मुलांचा हा उपक्रम आपल्याला आवडला असेल तर आपण देखील आपल्या शाळेमध्ये, आपल्या गावच्या शाळेमध्ये निश्चितपणे असा छान प्रयत्न करू शकताय. चला आता तारा बांधून कसं बांधतायत ते आपण पाहूयात. ही कुंडी आहे, हिला चार छिद्र पाडलेले आहेत पहा. म्हणजे बनवतानाच त्यांना ऑर्डर देताना सांगितलं की याला चार छिद्र पाडा आणि ह्या ताराच्या साहाय्याने आपण आता त्याला बांधणार आहोत, जेणेकरून झाडाला आपल्याला लटकवायला ते सोपं जातं पहा. आता ह्या ताराने आपण ह्याला बांधूयात ह्या छिद्रामध्ये. हे छिद्र दिसतंय आपल्याला, दोन पिळे घेऊयात त्याला असे आणि इकडल्या बाजूला हे या पद्धतीने. आता दुसरी एक तार आहे, तिने पण बांधून घेऊया. या पक्षी पाणवठ्यांना तार बांधलेली आहे. आता आपण त्याला ही दोरी आहे यांनी बांधूयात, जेणेकरून झाडाच्या फांदीला ही दोरी आपल्याला बांधता येते आणि ही दोरी किंवा हा हा जो हे जे फडकं आहे ते झाडाच्या फांदीमध्ये रुतत नाही, आतमध्ये घुसत नाही आणि झाडाला पण त्याच्यामुळं इजा होत नाही. चला आता हे पाणवठे आपण आता झाडांवर नेऊन बांधूयात.
हे बघा, याला बांधूयात. इथं झाडाला इजा होणार नाही म्हणून इथं थोडंसं ढिल्लं ठेवतोय आपण असं. हा चला, वता पाणी त्याच्यामध्ये. हा वत आणखी फुल भरायचंय असं. हा छान. हे पाणवठे जे नैसर्गिक आहेत, मातीपासून तयार केलेले आहेत, याच्यातलं पाणी गरम होत नाहीये, त्यामुळं पक्षी अगदी आनंदाने पाणी पितात, चिमण्या आनंदाने पाणी पित आहेत. निसर्गाचं संवर्धन करणं याच्यावर फक्त चर्चा करण्यापेक्षा छोटीशी कृती देखील खूप चांगला सकारात्मक संदेश समाजात ते पसरवू शकते. या खरं तर ह्या बालचिमुकल्यांचे खूप खूप आभार, यांनी ही संकल्पना मांडली आणि आज ते पाणवठे शाळेमध्ये बांधलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. असे दहा पाणवठे वेगवेगळ्या झाडांना बांधलेले आहेत आणि आता चिमण्या या ठिकाणी आनंदाने पाणी पिणार आहेत. आपणही अशीच सोय आपल्या घरी, आपल्या शाळेमध्ये, आपल्या गावामध्ये जिथं आपल्याला शक्य होईल त्या ठिकाणी करावी आणि चिमण्यांसाठी, पक्ष्यांसाठी पाण्याची सोय करावी, एवढी नम्र विनंती. खूप खूप धन्यवाद.